shreeswamisamarth. आज गुरुवार, गुरुवारी येणारे पुष्य नक्षत्र म्हणजेच गुरुपुष्यामृत योग. हा योग आज सायंकाळी 4 नंतर सुरू होणार आहे. ते शुक्रवारी 6 वाजेपर्यंत हा योग असणार आहे. आज गुरुवारी सायंकाळी सराफाच्या दुकानात जाऊन चांदीचं 12 वाती लावता येईल असं निरंजन आणून त्याची पंचोपचार पूजा करायची आहे. तर ही पूजा कशी करायची ते व्हिडिओमध्ये पुढे सांगितले आहे. गुरुपुष्यामृत योगावर आणलेल्या चांदी सोन्याच्या वस्तू ह्या आपल्याला आयुष्यभर आपल्याजवळ राहतात, काही कारणास्तव त्याची मोड होत नाही. तुम्ही नक्की हा उपाय करून बघा. तुमच्या खिशाला परवडेल असे सोन्याचा एक मणी, चांदीच्या काही वस्तू ज्या स्वस्तात आपल्याला मिळतात त्या नक्की आजच्या दिवशी घ्याव्यात. मीही सुरुवात केली होती एका मण्यापासून, तर माझ्याकडे असे भरपूर मणी आहेत, पण मी तुम्हाला आता एक दोन मणी दाखवते. हे छोटे मणी आहेत, ते 150-200पर्यंत भेटतात. तुम्ही एक मणी जरी आणून त्याची पूजा केली तरी गुरुपुष्यामृत योगावर ते सोनं वाढतच जाणार आहे. आणि चांदीच्या निरंजनाचा उपाय अशी जोडवीही मिळतात बघा, 400-300पर्यंत तुम्हाला नक्की मिळतील. अशा आणून ठेवायची, तुमच्या सोन्या आणि चांदीमध्ये नक्की वाढ होईल. तुमच्या घरी एक छोटीशी मुलगी असेल तर तिलासुद्धा तुम्ही असे छोटे कानातले घेऊ शकता. हे तर 150पर्यंत मिळतात. आणि लक्ष्मी मातेला चांदी खूप प्रिय आहे, म्हणून चांदीच्या निरंजनाची ही सेवा आहे. ही सेवा नक्की आज तुम्ही करा, आजपासून सुरुवात करा. सप्टेंबर महिन्यातसुद्धा गुरुपुष्यामृत योग आहे, तेव्हाही करा. नक्की तुम्हाला तुमच्या सोन्या चांदीमध्ये वाढ झालेली दिसेल. गुरुपुष्यामृत योग काय आहे आणि हा योग एवढा महत्त्वाचा का आहे, तर पंचांगाप्रमाणे जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र येते त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग होतो. हा योग विशेष फलदायी असतो. या दिवशी दिलेली सेवा व उपाय करून गुरुकृपा प्राप्त करून घ्यावी आणि हा उपाय फलदायी होतोच. गुरुपुष्यामृत योग हा आरोग्यदायी, शुभदायी, लक्ष्मीकारक, धनदायी गुरुपुष्यामृत योगाचा शुभदायी पुण्यकाल असतो आणि तो आज आहे 6 नंतरनं पुण्यकाल आहे. या कालात आणि प्रदोष कालामध्येच ही सेवा करायची आहे. प्रदोष काळ खूप महत्त्वाचा आहे. या काळात आवर्जून श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचा एक पाठ अवश्य करावा. तसेच 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करावा. या सेवेने श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा होऊन आपल्यावर लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होईल. हे उपाय करत असताना नित्यसेवा करणे खूप महत्त्वाचं आहे. आजच्या गुरुपुष्यामृत योगावर काही महत्त्वाच्या इतर सेवाही आहेत.
परंतु श्री प्रभू रामचंद्रांचे लग्न या गुरुपुष्यामृत योगावर लागले होते, परंतु साक्षात परमेश्वर असूनसुद्धा त्यांना सुखाचा संसार करता आला नाही. वैवाहिक आयुष्य अत्यंत खडतर वनवास होता. हे आयुष्य पुन्हा कुणालाही मिळू नये म्हणून तेव्हापासून अशी प्रथा आहे की या योगावर विवाह करू नये किंवा कोणीही आजपर्यंत करत नाही. बाकी सर्व कार्यास शुभ पुण्यदायी असा हा गुरुपुष्यामृत योग असतो. आज आपण आषाढ अमावस्या म्हणजे दीप अमावस्यासुद्धा साजरी करणार आहे. त्यावेळेस तुम्ही या निरंजनाच्या उपायाची सुरुवात नक्की आजपासून करा. हे नक्षत्र श्री लक्ष्मीकारक आहे. या योगावर सराफाकडून एक चांदीचे निरंजन आणावे, जे मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवले. 12 वातींचंच आणा, कारण एक वात लावली 2, 3, 4 असं आपल्याकडून चुका होणार नाहीत, म्हणून 12 वातीचं निरंजन आणा. नसेल तर तुम्ही त्यांना सांगून ठेवा. आणि सप्टेंबर महिन्यातसुद्धा गुरुपुष्यामृत योग आहे. हे निरंजन आणून सलग 12 दिवस चढत्या क्रमाने वाती लावाव्यात. पहिल्या दिवशी दीपपूजन करावे. पुढील क्रम असा: पहिल्या दिवशी एक वात, दुसऱ्या दिवशी 2 वात, तिसऱ्या दिवशी 3, 4 असं 12 दिवशी 12 वाती. 13व्या दिवशी पुन्हा ह्या वाती प्रज्वलित करून लावावी. नंतरच्या 12 दिवसानंतर वाती 13व्या दिवसापासून उतरत्या क्रमाने म्हणजे 11, 10, 9, 8 असा क्रम ठेवावा. एक एक वात कमी करावी. 13व्या दिवशी 11, 14व्या दिवशी 10, 15व्या दिवशी 9 वाती, 16व्या दिवशी 8, 17व्या दिवशी 7, 18वा 6, 19, 5, 20, 4, 21, 3, 22, 2 आणि 23व्या दिवशी 1 याप्रमाणे वात लावावी. 23व्या दिवशी तुमचा हा उपाय संपणार आहे. एकूण हा 23 दिवस सेवा आहे. जर तुम्हाला मासिक पाळी आली तर ते 4 दिवस सोडून पुढचे दिवस पाळायचे आहेत. जर असं काही अडचण आली तर आपल्या लक्षात राहत नाही आपण किती वाती लावल्या. जर तुम्ही 12 वातींचा दिवा घेतला तर त्याच्यावर दिवा लावलेले काही वन राहतात, त्यावरून तुम्ही ओळखू शकता. त्यामुळे चूक होण्याची शक्यता खूप कमी असते. यात शुद्ध गाईचे तूप वापरावे. हा अत्यंत प्रभावी लक्ष्मी प्राप्ती व आर्थिक प्राप्तीसाठी करायचा उपाय आहे. अर्थातच त्या व्यक्तीकडे नित्यसेवा केलेली असणे व करणे आवश्यकच आहे, तरच गुण लवकर येतो. आणि स्वामींची सेवा केली तर तुमच्या आयुष्यातील भरपूर अडचणी कमी झालेल्या आहेत. ती नित्यसेवा तर तुम्ही करतच आहात, त्याच्यामध्ये ही आणखीन एक सेवा वाढवा, नक्कीच तुम्हाला त्याचं खूप मोठा फायदा होईल. तसेच या पुण्यकाळात नित्यसेवा ग्रंथातील धन्वंतरी मंत्राचा व सर्व रोगनाशक मंत्राचा एक माळ जप करून ते तीर्थ घरात सर्वांनी घ्यावे. नित्यसेवा या काळात करता आली तर अतिउत्तमच आहे. पुष्य नक्षत्र हे औषधी व रोग निवारण करणारे शुभ नक्षत्र आहे. डॉक्टरांनी लिहून दिलेली औषधं घेण्याची सुरुवात जमले तर या आजच्या नक्षत्रावर म्हणजेच गुरुपुष्यामृत योगावर करावी. आणि सर्वात महत्त्वाची टीप प्रत्येक वेळेस मी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, स्वामींची नित्यसेवा जर मनोभावे करत असाल तर हे या स्वरूपाचे विशिष्ट हेतूने शुभ दिवशी केलेले तोडगे, उपाय, सेवा ह्या फलद्रूप होतात, त्याचा लाभ मिळतोच. तुम्ही नक्की करून बघा आणि आजची ही सुंदर सेवा करा. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth.